सर्वप्रथम आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय अध्यक्ष तानाजीराव पाटील, त्याचबरोबर आपल्या वार्ड नंबर 12 मधून अगदी धडाडीचे उमेदवार म्हणून डॉक्टर विनायक पत्की, त्याचबरोबर 4 नंबर वार्डमधून असणारे संतोष लांडगे आणि आमचे वयानं जास्त आणि माझ्या संग मित्र असणारे मान्य काकासाहेब पाटील अण्णा आम्ही त्यांना प्रेमानं म्हणतो, आणि त्याचबरोबर असणारे आपले शेखदार मायाचे नाना बापू, आम्ही हे तिघं, मी वयानं कमी आणि हे आमचे चांगले जिवलग मित्र असणारी मंडळी. त्याचबरोबर आता आपल्या मार्केट कमिटीचे मूर्ती लहान पण कीर्ती महान असणारे आपले संतोष भाऊ पुजारी मार्केट कमिटीचे चेअरमन, त्याचबरोबर दिलीप शेठ माळी आमचे पाहुणे युवाय मित्र, आणि त्याचबरोबर कुमारदादा बेंगे माजी जुने मार्केट कमिटीचे संचालक, आम्ही एकत्र काम केलेली माणसं, त्याचबरोबर आमचे जुने मित्र म्हणजे जवळजवळ अध्यक्ष सुब्राव पाटील आम्ही जुने मित्र, आम्ही विजापूरला कापूस ओढायचो आणि गुलाबांना आम्हाला दोघाला पाठवायचो. आम्ही आटपाडीपासून आमच्या दोघांचं भांडण असायचं ती विजापूरपर्यंत, आणि विजापूरने येताना बी आमच्या दोघांचं भांडण असायचं. अशा गमती जमतीत आम्ही काय हे वागलेली मंडळी. त्याचबरोबर कुणाचा आपले दत्तापंच, त्याचबरोबर आता आपल्याला अध्यक्षाने अगदी परत एकदा चान्स देणार आहे आपले रावसाहेब सागर नगराध्यक्ष, आणि योगायोग असा बघा रावसाहेब सागराचा अध्यक्ष डॉक्टर साहेब, मी सगळ्यांना सांगतो की रावसाहेब सागराचा मी आता नगराध्यक्ष असणारा नशीब मोठं की पहिला सरपंच झाला माढ्याचा, आणि ती पण माझ्यामुळे झाला. मी ज्यावेळेला मागे घेतली त्यावेळेला रावसाहेब सरपंच झाला.
आणि आजचा बी असा योगायोग आहे नगराध्यक्षाचा की योगा आता आपण सगळ्यांचं आपले राजेंद्र खरात जिल्हाध्यक्ष RPI येत आहे, त्यांच्या सर्वांचं स्वागत करतो सर्वांच्या वतीनं. आणि आज बी नगराध्यक्ष पद आटपाडीचं प्रथम नगराध्यक्ष माळी समाजाचा रावसाहेब सागर होतोय, तो बी योगायोग असा आहे की तो माझ्यामुळेच होतोय. आणि रावसाहेब सागर नगराध्यक्ष झाला, सरपंच झाला, याला मला अभिमान आहे. त्यांनी चांगलं कार्यकाळ केला आणि त्यांना अध्यक्षांनी सांभाळून घेतलं. त्याचबरोबर आता आलेले आपले RPIचे राजू खरात, त्यांनी मी मला बरीच वर्ष सांगितलं, नाना तुम्ही शिवसेनेत या, नाना तुम्ही शिवसेनेत या. आपले संतोषभाऊ पुजारी मार्केट कमिटीचे चेअरमन, त्यांनी मी मला बऱ्याच वेळा सांगितलं की नाना या तुम्ही. विजय दादांनी मी मला सांगितलं, नाना तुम्ही शिवसेनेत यावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे शेजारी YD sir कामतांचे, त्यांची बऱ्याच इच्छा वर्षापासून अशी इच्छा होती की तुम्ही नाना अध्यक्षाकडे आलं पाहिजे. पण ह्या सगळ्या योगायोगाच्या गोष्टी आहेत. तुम्हाला सांगायला मला अत्यंत आनंद वाटतोय की मी एका शिवसेनेसारख्या चांगल्या पक्षात आणि ज्याचं नेतृत्व खंबीर असणाऱ्या अशा माननीय तानाजीराव पाटील अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला मिळतंय की माझं भाग्य मी समजतो. त्याचबरोबर आम्हाला सर्व माळी समाजातील असतील सर्व मान्यवर त्यांनी मला सगळ्यांनी सांगितलं की नाना आपल्याला वेगळा विचार करायला काय हरकत नाही. आणि सगळ्यांच्या मी परवानगीनं आणि सगळ्यांच्या आशीर्वादानं मी शिवसेनेत प्रवेश करण्याला ते इच्छा व्यक्त केली. आणि अगदी मोठ्या मनानं मला अध्यक्षानं त्यांच्या पार्टीत घेतलं, त्याबद्दल मी त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद देतो. मी हजारो चुका केल्या असतील पण अध्यक्षाने कधी त्या चुका माझ्या काढल्या नाही आणि अगदी मोठ्या मनानं मला पक्षप्रवेश करून घेतला. आणि या पक्षप्रवेश करण्यात किंवा या नगरपंचायतच्या नगराध्यक्षाच्या इलेक्शनात अध्यक्ष मला खरंच सांगायचं माझ्या मनात काय नव्हतं. अगदी आरक्षण पडलं तरी सुद्धा माझ्या काय डोक्यात नव्हतं. मला अगोदर बरेच पक्षाचे लोक सांगत होते की नाना तुम्ही तयारी करा, नाना तुम्ही तयारी करा, पण मी कधी इच्छा व्यक्त केली नाही किंवा माझ्या डोक्यात बी नव्हतं. मी प्रत्येकाला सांगायचं होतो की मला राजकारण करायचं नाही, पण एवढं असं आलं की ओबीसीचं आरक्षण पडलं आणि मला सगळ्यांनी आकाश केला की नाना तुम्ही एकदा प्रयत्न करा, पाठीमागच्या एकदा चान्स तुम्ही घालवलाय, हा चान्स तुम्ही कधीच घालवू नका. त्या हिशोबाने आम्ही पाऊल उचलण्याचं चालू केलं. काही ज्या मागच्या घडामोडी झाल्या त्या आपण विसरून झाल्या आणि अध्यक्ष ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत मी काही जाहीर सभेत सांगत नाही. आपल्याला इलेक्शन लढायचं आहे, नगरपंचायत आणायचं आहे, शिवसेनेचा नगराध्यक्ष करायचा आहे आणि त्या सगळ्या नगरसेवकाला आपल्याला निवडून आणायचं आहे. की ज्या काय झालेल्या वाटाघाटी आहेत की मी नागणे कुटुंबातलं भगवान नागण्यांचा मुलगा, ज्या नागणे कुटुंबाने एखाद्या पक्षावरती एखाद्या नेत्यावरती 3 पिढ्या मी निष्ठेने काम केलं, आमच्या तिन्ही पिढ्या काम केल्या, त्याबद्दल काय कसूर नाही. परंतु काय आमच्या क्षुल्लक गोष्टीमुळं मला शिवसेनेत पक्षप्रवेश करायला मिळाला आणि अत्यंत माझं भाग्य समजतो की मला या प्रसंगी आपण सगळ्यांनी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं मी तुम्हाला एक वचन देतो की नागणे कुटुंब जरी पाठीमागे 3-4 पिढ्या कुठं काम करत असेल, पण अध्यक्ष ज्या पक्षात असेल, ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी अगदी आम्ही प्रेमानं आणि निष्ठेनं आणि मनानं कुणी काही अध्यक्ष सांगितलं माझा व्यवसाय वेगळा आहे, मला अनेक ठिकाणी जावं लागतंय, मग विरोधक असो आपला असो कसला बी असो त्याच्या मांडीला मांडी लावून बसावं लागतंय, का तर माझा व्यवसाय वेगळा आहे, मी शेतकरी कुटुंबातला व्यवसाय करणारा माणूस आहे, तरी कुणी माझी कुणी चुगली केली तर तुम्ही कधीही माझा म्हणजे असा दोष करू नका की माझा व्यवसाय तसा आहे. आणि जर काय मी झालं माझ्याकडून चूक झाली तर मी तुम्हाला पाय धरून सांगितलं की माझा अध्यक्ष माझी चूक झाली आहे आणि मी चूक करणार नाही की तुम्हाला एक वचन देतो. जरी दुनिया इकडची इकडे झाली तर पंढरीनाथ नागणे आणि नागणे कुटुंब ही कधीही तुमच्यापासून अलिप्त होणार नाही. तुम्ही आम्हाला काय आमच्या अपेक्षा अशा नाहीत की बाबा तुम्ही आम्हाला काय तर दिलं पाहिजे, पण तुम्ही अत्यंत मोठं मन करून काही गोष्टी आम्हाला डॉक्टर साहेब असतील, विनायक पत्की, विजय दादा असतील, काही गोष्टी त्यांनी मनानं सांगितली ना असं करू तसं करू, पण हे तुमचं मोठं पण आहे.
आणि ज्या काय गोष्टी आपल्याला आता नगरपंचायतीसाठी करायच्या आहेत त्या आपण सगळ्यांनी एका दिलानं, एका प्रेमानं आणि अध्यक्ष जी माझ्यावर जबाबदारी देतील, आम्ही सर्व नागणे कुटुंब अत्यंत निष्ठेनं, कुठेही कसर नाही होणार नाही, भले तसं काय बी होते, आमचा जीव गेला तर चालेल, पण आम्ही मागे हटणार नाही. त्याचबरोबर आमचे मित्र देवानंद लांडगे यांची बी इच्छा अशी होती की नाना तुम्ही पक्षप्रवेश केला पाहिजे. बरेच वर्षापासून मला देवा लांडगे सांगत असतात, नाना आपण अध्यक्षाकडे जाऊया, अध्यक्षाकडे जाऊया. अरे बाबा म्हणजे मी कुठे बी असू दे, अध्यक्षाचा जीव माझ्यावर आहे, तू काही म्हण. तर नाही म्हणजे तसं नाही झालं, पण तुमचा पक्षप्रवेश झाला पाहिजे. पण त्याला तो एक योग लागतो आणि या योगायोगानं आमचा पक्षप्रवेश झाला. तर तुम्हाला मी आता जास्त काय बोलत नाही, बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच माणसं बोलणार आहेत, अध्यक्ष बी बोलणार आहे आणि आपल्याला ह्या भाषणात वेळ घालवायचा नाही, आपल्याला प्रचार करायचा आहे. रावसाहेब साखरेला चांगल्या मतानं नगराध्यक्ष म्हणून निवडून आणायचं आहे आणि आपली सगळं 17 उमेदवार चांगल्या मतानं निवडून येतील अशी मी गवाही देतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. सर्वजण माझ्या पक्षप्रवेशासाठी आला त्याबद्दल मी सर्व आपल्या आटपाडीकरांच्या सभासदांच्या आणि आपल्या मतदारांच्या मी तुमचं स्वागत करतो, माफी मागतो आणि माझं छोटंसं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.